सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाग 16 आणि प्रभाग 15च्या मध्यवर्ती असलेल्या मद्रासी कॉलनीमध्ये घरांच्या दुरुस्तीचे काम चालले होते. सदरचे काम अत्यंत संथ गतीने व अनेक तेथील येणाऱ्या अडचणीमुळे तेथील नागरिक त्रस्त झाले. त्यांनी प्रभाग क्रमांक 16च्या माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांना संपर्क साधून बांधकाम चालू असलेल्या घरांची परिस्थिती व येणाऱ्या अडचणीबाबत सांगितले. आज माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्याबरोबर मद्रासी कॉलनीत राहणारे महापालिकेच्या चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी व नागरिकांनी आयुक्तांची भेट घेतली व तेथील माहिती दिली. कामाबद्दल व बांधकामाच्या अनेक अडचणीबाबत माहिती दिली. सदरची कॉलनी ही 70 वर्षापूर्वीची असून जवळपास या कुटुंबाच्या 4 पिढ्या त्या ठिकाणी राहतात. या कॉलनीमध्ये 24 घरे असून त्या घरांच्या दुरुस्तीचे टेंडर निघाले. हे मिळालेले टेंडरचे काम कंत्राटदार करीत असून त्या अत्यंत संथगतीने चालू आहे. काम करण्यासाठी फक्त 1 किंवा 2 कामगार त्या ठिकाणी जात असतात. तेथे राहणाऱ्या कुटुंबाने आपले साहित्य शाळेत, सांस्कृतिक भवन व बाहेर भाड्याने रूम घेऊन ठेवले. येथे राहिलेली कुटुंबे महापालिकेला जवळपास 7800 रुपये भाडे म्हणून देत असतात. सदरची रक्कम ही त्यांच्या पगारातून कपात होते. प्रत्येक घराला 2 खोल्या आहेत. या कामाचा अंदाजपत्रक करताना चूक झालेली आहे. दुरुस्तीचे काम हे अर्धवट ठरल्याने त्याचा बोजा संपूर्ण कुटुंबावर येत आहे. कुटुंबातील लोकांना उर्वरित खर्च करावा लागतोय. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटदाराला लवकरात लवकर काम चालू करण्यास सांगावे, त्याच्या कामाची दर्जाची तपासणी व्हावी व पावसाळ्यापूर्वी घरे बांधून ताब्यात मिळावीत अशा पद्धतीची गाऱ्हाणी सर्व नागरिकांनी आयुक्त सत्यम गांधी यांच्यासमोर मांडली असता त्वरित महापालिकेचे शहर अभियंता यांना याबाबत फोनवरून सांगण्यात आले. त्यांना सांगण्यात आले की त्वरित महापालिकेची अधिकाऱ्यांसहित पाहणी करून सदरचे काम लवकरात लवकर योग्य पद्धतीने पूर्ण करून घ्यावे असे आदेश देण्यात आले. यावेळी राजू मद्रासी, अविनाश चव्हाण, अर्जुन बल्लारी, विकास आवडे, अमित भोसले, आलोक अनिल चव्हाण, सचिन भास्कर मद्रासी, सालोमन गोंगटी, मोशया मद्रासी, गणेश मद्रासी, निलेश मद्रासी उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामधील प्रभाग क्रमांक 16 आणि प्रभाग क्रमांक 17 याच्या मध्यवर्ती असलेली मद्रासी कॉलनी, ज्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे चतुर्थ श्रेणीचे कामगार त्या ठिकाणी राहावयास आहेत. ही जी मद्रासी कॉलनी आहे यामध्ये राहणारे कुटुंब जी आहेत त्यांच्या चार चार पिढ्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. या पिढ्या गेलेल्या असताना या 70 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली नव्हती, परंतु ती घरं ही मजबूत होती, चांगली होती. दरम्यान काही मागण्यावरून ती त्या ठिकाणी त्याची दुरुस्ती व्हावी याकरिता महापालिकेकडून एक कंत्राट देण्यात आलं. जिथं राहणाऱ्या 24 घरामधील जे कामगार लोक आहेत ते लोक जवळपास 7,800 रुपये हे महापालिकेला भाडं म्हणून भरत असतात. दरम्यान आत्ता त्यातली 6 घरं बांधून तयार आहेत, परंतु ज्या कंत्राटदार रुपनर यांना हे काम मिळालेलं आहे, या कंत्राटदारांनी अत्यंत स्लो गतीनं, संत गतीनं हे काम चालू ठेवलेलं आहे. 1-2 कामगार त्या ठिकाणी असतात. असं झालं तर ही कुटुंब सध्या समाज मंदिरमध्ये असू देत किंवा अन्य ठिकाणी असू देत, त्यांनी आपलं सामान ठेवलेलं आहे, काही ठिकाणी भाड्याने राहत आहेत. अशा वेळेला लवकरात लवकर, समोर पावसाचं वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, पावसाला सुरुवात झाल्यास या लोकांचे हाल त्या ठिकाणी होणार आहेत. तर दरम्यान ही जी घरं आहेत ती लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत, व्यवस्थितरित्या बांधली गेली पाहिजेत. याकरिता त्यांनी कंत्राटदाराला सांगणं अत्यंत गरजेचं होतं. मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आज सर्व लोकांच्या समवेत महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्याशी मी भेट घेतली. त्यांना मी बोलले असता त्यांना सर्व परिस्थितीची कल्पना त्यांना दिलेली आहे. साहेबांनी देखील आम्हाला शब्द दिलेला आहे की महापालिकेच्याकडून शहर अभियंत्यांना त्वरित त्यांनी फोन लावून सांगितलं की याकडे लक्ष द्या आणि लगेचच काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. आणि मला खात्री आहे महापालिकेकडून लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल.
आमचे वार्ड क्रमांक 16चे नगरसेविका सत्यजय शिंदे यांना आम्ही परस्पर जाऊन या बांधकामाची व अँगलची माहिती दिली. त्यांनी त्वरित येऊन तिथं पाहणी केली. पाहणी केल्यानंतर आम्ही सुरुवातीला काम चालू झालं त्यावेळी आम्ही काम थांबवण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर ते काही तिथले स्थानिक नगरसेवक जो काय कॉन्ट्रॅक्टदार असेल त्यांनी ज्या पद्धतीने जे काम चालू केलेले आहेत ते चुकीच्या प्रमाणे काम चालू केलेले आहेत. काही मध्ये पाऊस चालू झाला, पावसाच्या त्यांनी एवढी कर्मचारी कमी आणलेले आहेत किंवा 1-2 कर्मचारी. आता 10 घरं एकदम घरं काढल्यात, 10 घरात 2च कर्मचारी आणि अंगलचे काढल्यात त्यांनी. तिथं जवळजवळ गॅस सोडून त्यांनी 8 फुटावर एक अंगल घेतल्यात. उद्या वारा आला, पाऊस आला, ते उडण्याची शक्यता आहे. आणि मध्ये जे अंगलचं बार होता तो बार फार कमी घातलेला आहे. आणि मी आमच्या स्थानिक नगरसेविकाला सत्यजय शिंदेला या काय माहिती दिली, त्यांनी तुरंत येऊन तिची पाहणी करून आणि आम्हाला सांगितले आयुक्तांना जाऊन निवेदन देऊया. आणि आम्ही आलो आणि ह्याच्या पुढं आम्हाला आणि आणि काही काही ठिकाणी बांधकाम पाडण्यात आले. बांधकाम पाडण्यात आल्या त्यांनी काय म्हणतात, तुमच्या सहखुशीने खर्च करा. मग ह्या गोष्टीला आम्ही 50-60 हजार खर्च करावं का? आणि हिची माहिती आम्ही ताईला दिली आणि ताईने त्वरित याच्यावर कारवाई केलेली आहे.